सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आज आपण चर्चा करणार आहोत ती अशा एका आजाराविषयी, अशा एका डिसऑर्डर विषयी की ज्याचं प्रमाण भारतात महिलांमध्ये सध्या खूप वाढत आहे. जवळजवळ एक तृतीयांश लोकांना थायरॉइड हा आजार सध्या आहे असं एका सर्वेक्षणातून समोर आलेलं आहे. आपली वन थर्ड पॉप्युलेशन ही थायरॉइडने ग्रासलेली आहे हे सध्याच्या एका सर्वेक्षणावरून सिद्ध झालं आहे. तर थायरॉइड हे नेमकं आहे काय? तर थायरॉइड हा कोणता आजार किंवा रोग नसून ही एक प्रकारची डिसऑर्डर आहे असं म्हणता येईल. ती एक प्रकारची लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. आपल्या जीवनशैली मुळे उद्भवणारा, निर्माण होणारा हा एक आजार आहे असं म्हणता येईल. जीवनशैली या हार्मोनच्या कमी जास्त प्रमाणात स्त्रवण्यासाठी कारणीभूत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अशाच या ग्रंथीच्या कामाबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तरी व्हिडिओ सगळ्यांनी संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. तर प्रथम आपण पाहूयात थायरॉइड हा आजार, ही डिसऑर्डर नेमकी निर्माण होते ती कशामुळे. थायरॉइड हा आजार निर्माण होण्यासाठी कारणीभूत असते ती आपली थायरॉइड ग्रंथी, जी आपल्या घशामध्ये वसलेली असते. घशामध्ये जिची जागा आहे, साऊंड बॉक्सच्या बरोबर मागे ही फुलपाखराच्या आकाराची छोटीशी ग्रंथी असते. थायरॉइड नामक ह्या ग्रंथीमधून एक हार्मोन म्हणजेच संप्रेरक स्त्रवलं जातं, ज्याचं नाव आहे थायरॉक्झिन. आणि या ग्रंथीमधून हे थायरॉक्झिन नावाचं जे संप्रेरक स्त्रवलं जातं ते आपलं मेटाबॉलिझम मॅनेज करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं हार्मोन आहे. आपल्या शरीरातलं पूर्ण चयापचय प्रक्रिया, मेटाबॉलिझम या हार्मोनमुळे रेग्युलेट केलं जातं. त्यामुळे या हार्मोनला मेटाबॉलिझम मॅनेजर, शरीराचा मेटाबॉलिझम मॅनेजर असं म्हटलं जातं. आपल्या शरीरातील चयापचय प्रक्रिया संपूर्णपणे या हार्मोनद्वारे हँडल केली जाते. त्यामुळे हे हार्मोन आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे आणि हे स्त्रवण्याचं प्रमाण जर कमी अधिक झालं तर आपल्याला थायरॉइडचा त्रास होऊ शकतो. हे हार्मोन जर कमी प्रमाणात स्त्रवत असेल, हे हार्मोन आपल्या शरीरात कमी प्रमाणात निर्माण होत असेल तर आपल्याला हायपोथायरॉइडिझमचा त्रास होतो. आणि जर हे हार्मोन अधिक प्रमाणात स्त्रवत असेल, अधिक प्रमाणात आपल्या शरीरात निर्माण होत असेल तर आपल्याला हायपरथायरॉइडिझमचा त्रास होतो. प्रथम आपण पाहूयात हायपोथायरॉइडिझम ची लक्षणं काय आहेत? तर हायपोथायरॉइडिझम मध्ये वजन वाढणं हे प्रामुख्याने आढळतं. आपल्या शरीरात थायरॉक्झिन हार्मोनचं प्रमाण कमी झाल्यामुळे आपलं मेटाबॉलिझम हॅम्पर होतं, मेटाबॉलिझम व्यवस्थित होत नाही आणि मेटाबॉलिझम व्यवस्थित न झाल्यामुळे अनियंत्रित प्रकारे आपलं वजन वाढत राहतं आणि त्यामुळे हायपोथायरॉइडिझमचं पहिलं लक्षण म्हणजे वजन वाढणं. त्यानंतरचं दुसरं लक्षण म्हणजे या पेशंट्सला थंडी जास्त प्रमाणात वाजते. इतरांपेक्षा थंडी वाजण्याचं प्रमाण या पेशंट्समध्ये अधिक असतं. हे देखील थायरॉइड डिसऑर्डरचं एक लक्षण असू शकतं. <clears throat> केस गळण्याचं प्रमाण या पेशंट्समध्ये अधिक असतं. केस तुटतात, गळतात, कोरडे होतात आणि नख देखील ठिसूळ होतात, नख देखील लवकर तुटू शकतात. हे एक थायरॉइडचं आणखी एक लक्षण आहे. त्यानंतर घशामध्ये सूज आढळणे हे देखील काही पेशंट्समध्ये होतं. घशाला सूज आलेली असते हे देखील थायरॉइडचंच एक लक्षण आहे. यानंतर काही पेशंटमध्ये हृदयाची गती अनियंत्रित होते, हृदयाची गती एकदम कमी होते किंवा काही पेशंट्समध्ये हृदयाची गती वाढलेली पाहायला मिळते. हृदयाची अनियमित गती हा देखील हे देखील थायरॉइडचं एक महत्त्वाचं लक्षण मानलं जातं. त्यानंतर आणखी एक लक्षण म्हणजे पेशंट्सला आळसवल्यासारखं, <clears throat> सुस्तावल्यासारखं वाटतं, शरीरामध्ये एनर्जी नसल्याचा भास होतो, एनर्जी नसल्यासारखं वाटतं आणि गळून गेल्यासारखं वाटतं, सतत झोप येत राहते. हे कशामुळे होतं? तर थायरॉक्झिन हार्मोन कमी प्रमाणात स्त्रवत असल्यामुळे अन्नाचं रूपांतर एनर्जीमध्ये व्यवस्थित स्वरूप होत नाही आणि ते अन्नाचं रूपांतर एनर्जीमध्ये होण्याऐवजी फॅट्समध्ये होत जातं. ते फॅट्स बॉडीमध्ये स्टोअर होत जातात आणि एनर्जी प्रोडक्शन मात्र व्हायला पाहिजे तितक्या प्रमाणात काही होत नाही आणि त्यामुळे पेशंटला गळाल्यासारखं अस्वस्थ वाटत राहतं. सकाळी सकाळी चेहऱ्यावर, पायावर सूज दिसते हे देखील थायरॉइडचंच एक लक्षण आहे. शरीर पाणी साठवून ठेवतं, वॉटर रिटेन्शन करतं आणि वॉटर रिटेन्शनमुळे तुम्हाला चेहऱ्यावर आणि पायावर सूज आलेली दिसते. हायपरथायरॉइडिझम याच्या नेमकं उलटं आहे. हायपरथायरॉइडिझममध्ये वजन कमी होणे हे लक्षण प्रामुख्याने आढळतं आणि लक्षणांवर मग लक्षणं पाहून डॉक्टर लोक त्यावर उपचार करतात. आता आपण पाहूयात की जर तुम्हाला हायपर हायपोथायरॉइडिझम म्हणजे थायरॉक्झिनचं प्रमाण शरीरात कमी असेल तर थायरॉक्झिन हार्मोन व्यवस्थित स्त्रवण्यासाठी किंवा त्याचं शरीरातील प्रमाण वाढण्यासाठी कुठले कुठले अन्नपदार्थ आहेत की जे तुम्ही टाळले पाहिजेत. तर प्रथमतः म्हणजे क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स म्हणजे कोबीवर्गीय गटातील ज्या भाज्या आहेत जसे की कोबी, फ्लावर, ब्रोकोली या भाज्या तुम्ही कमी प्रमाणात खाव्यात किंवा टाळाव्यात. कोबी, फ्लावर, ब्रोकोली यांसारख्या क्रुसिफेरस गटातील ज्या भाज्या आहेत त्याचा आपल्या आहारातील समावेश टाळावा. सहसा कच्च्या या भाज्या खाऊ नयेत. शिजवून काही प्रमाणात या भाज्या खाल्ल्या तरी देखील चालतील, परंतु कच्च्या या भाज्यांचा समावेश आपल्या आहारात करू नये. यानंतरचा दुसरा पदार्थ म्हणजे सोया प्रोडक्ट्स, सोया मिल्क सारखे पदार्थ यांचाही समावेश आहारात <clears throat> टाळलेला बरा. यानंतरचा पुढचा घटक म्हणजे फास्ट फूड आणि प्रोसेस्ड फूड यांचा देखील समावेश आपल्याला आहारात टाळायचा आहे. शुगरी ड्रिंक्स आहेत ते देखील आपल्या आहारात कमी प्रमाणात घ्यायचे आहेत. साखरेचं प्रमाण जे आहे ते आपल्याला कमी करायचं आहे या हार्मोनचं प्रोडक्शन वाढवण्यासाठी. आणि असे कोणते पदार्थ आहेत की जे आपण खाल्ले पाहिजेत जर आपल्याला थायरॉइड हार् थायरॉइडचा त्रास असेल तर, आणि आपल्याला थायरॉक्झिन हार्मोनचं शरीरातील प्रमाण वाढवायचं असेल तर? थायरॉक्झिन हार्मोनचं शरीरातील प्रमाण वाढवण्यासाठी आपल्याला काजू, बदाम, अक्रोड यांचा समावेश आपल्या आहारात केला पाहिजे. वॉलनट किंवा अक्रोड हा उत्तम समजला जातो, कारण तो ओमेगा थ्री फॅटी ऍसिडचा एक उत्तम सोर्स आहे. त्यामुळे थायरॉइड असेल तर तुम्ही काजू, बदाम, अक्रोड यांचा समावेश आपल्या आहारात केला पाहिजे. आयोडीन युक्त मीठ जे असेल तेच खाल्लं पाहिजे. आयोडीनच्या डेफिशियन्सीमुळेच आपल्याला थायरॉइड ग्रंथीच्या सिक्रेशन्सवर परिणाम होतो असं दिसतं. त्यामुळे आयोडीन युक्त मीठ खाण्यावर तुम्ही भर दिला पाहिजे. यानंतर अंड्याच्या आतील जो पिवळा भाग असतो त्यामध्ये देखील सेलेनियम नावाचा एक घटक असतो. सेलेनियम हा घटक देखील थायरॉइडचं फंक्शन व्यवस्थित चालण्यासाठी कारणीभूत असतो. <clears throat> Fish किंवा मासे जे असतील त्यांचा देखील आपल्या आहारात समावेश केला पाहिजे. यामुळे देखील थायरॉइड ग्रंथीचं काम व्यवस्थित चालण्यास मदत होते. त्यानंतर आपण योगासन, प्राणायाम यांचा समावेश आपल्या आहारात, आपल्या जीवनात आवर्जून केला पाहिजे. योगा, प्राणायाम वेळ केल्यामुळे आपल्याला थायरॉइडच्या फंक्शनमध्ये सुधारणा होताना दिसेल. झोप पुरेशी, व्यवस्थित आणि शांत घेणं हे देखील थायरॉइडसाठी महत्वाचं आहे. कॉफी, चहा यासारख्या उत्तेजक पेयांचा अतिरेक टाळायचा आहे आणि याबरोबरच हेल्दी जे आहे, हेल्दी फूड त्याचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. पालेभाज्या जेवढ्या जास्त खाता येतील तेवढ्या खायच्या आहेत. पालेभाज्या, फळं यांचा समावेश आपल्या दररोजच्या आहारात ठेवायचा आहे. अशा रीतीने जर तुम्ही तुमची लाईफस्टाईल इम्प्रूव्ह केली, तुमची लाईफस्टाईल, तुमची जीवनशैली जर चांगल्या पद्धतीची ठेवली तर नक्कीच तुमच्या शरीरातील थायरॉइड ही ग्रंथी व्यवस्थित काम करणार आहे, थायरॉक्झिनचं प्रमाण वाढणार आहे आणि तुम्ही तुमच्या थायरॉइड ग्रंथीला दररोज हाताने सावकाश अशी मसाज द्यायची आहे. अशी मसाज दिल्याने देखील तुमच्या थायरॉइड ग्रंथीचं काम व्यवस्थित चालण्यात चालण्यास आणि थायरॉक्झिन हार्मोन व्यवस्थित सिक्रीट होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे असे छोटे छोटे बदल करून तुम्ही या थायरॉइड आजाराला नक्कीच रिव्हर्स करू शकता आणि एका हेल्दी जीवनाकडे हेल्दी जीवनाचा आनंद घेऊ शकता. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलचे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.